लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहान भक्तांना सप्रेम जयगुरु. आज रिधोरा येथे एक आजी आपल्याला काही अनुभव प्रसंग सांगणार आहेत. त्यांचं माहेर रिधोरा आहे आणि त्यांना बेलोरा येथे दिलं. कोंडे परिवारातील ते आहेत. आता सध्या त्या अमरावतीला राहतात. काकू जय गुरु, जय लहानुजी बाबा. सर्वात आधी तुमचं नाव सांगा.
माय नाव देवकू धोंडे.
आडनाव?
धोंडे धोंडे.
असं
धोंडे.
हो.
असं, बरोबर. तर तुम्ही लहानुजी बाबांचं दर्शन घेतलेलं आहे?
बापा किती वेळ लहानपणापासून.
हो काय? तर तुम्हाला जे काही तुमच्या जीवन प्रवासात श्री संत लहानुजी बाबांचे प्रसंग आठवते ते प्रसंग सांगा.
हो.
पहिल्यांदा दर्शन कधी झालं बा हे सांगा.
पहिल्यांदा दर्शन
हो
बाजीचं.
बा, हो हो हो,
बाबाजीचं ना, पहिल्यांदा तर लय याच्या एवढी होती तेव्हाच झालं.
असं लहान असताना.
आई होती सोबत, हो, बहिणी होत्या, मी होती.
हो हो. ते एखादा प्रसंग सांगा बाबाजीचा.
बाबाजीत काय आहे, सगळंच पसंत आहे ना, चांगलं आहे.
हो असं,
ठाकरेचे भाषे होय, इच्छेच होय बाबाजी.
हो हो.
हो, इच्छेच होय, भाषे होय ठाकरेचे.
बाबाजी ठाकरेचे भाचे होय. हो बरोबर आहे.
पैदल गेले इथून गाई चारत, गाई चारत चारत गेले, अमराईत बसले.
असं काय? हो, असं का?
अमराईत बसून मग उठले तर मग गंगापूरले बसले. गंगापुराहून टाका खेळले गेले,
असं का?
टाका खेळले, जिवंतपणी टाका खेळली, जिवंतपणी पाहिले.
हो हो.
हो.
तुम्ही?
असे बोलले नाही कोणा, बस खालतं कोणासोबत बोलले नाही,
हो, हां हां.
नाही भीतीसोबत बोलले, भीतीसोबत.
भिंतीसोबत बोलले असं
बोडका माणूस नाही येऊ दे, काळ्या कपड्याचा नाही, काळी होती जाऊन मारून फेके.
नाही काय? हो.
आंघोळ करे बरं बरं, पाणी जाय असं वाहत पहिले.
असं का? हो हो
हो, मग बिचारी सर्व सेवा आहे आता, चांगली सेवा आहे आणि पसंत नाही.
हो. असं
आम्ही लय वेळा जातो.
टाकरखेडला.
हो.
असं काय?
तुमच्यासोबत वगैरे काही बोलणं नाही झालं का बाबाजीचं?
माझ्यासोबत काय दुखते, काय झालं, पोट दुखते का, मग आपलं दुखते ते सांगायचं, पोट दुखते बाजी, मग लग्न आहे जुळं का.
हं. हं, हं. हं.
आताचे लोक पिक्चर मागते, त्यावेळेचे लोक पिक्चर नाही मागे.
हो, हो. हं, हं.
लग्न जुळं का, कोण्या भागानं जुळं, हो दाखवे मग काधी काधी दाखवे.
हं. हं, हं. असं काय? आणि बरोबर तसंच घडे.
हो हो, जेवण ते पाहिजे पाहिजे लहानपणापासून.
असं का? हो.
ते बाबाजी वारले तर लग्न झालं होतं.
हो.
मला पहिला मुलगा होता 2 महिन्याचा.
हां. असं काय? 71 सालामध्ये वारले.
हां
6 ऑगस्ट 1971ला वारले रक्षाबंधनच्या दिवशी.
हां, हो ना, रक्षाबंधन सर्वांनी आशीर्वाद दिला.
हो. बरोबर. असं काय?
आमच्या गावात मोठं बांधली नाही आहे ना बाबू, मा भासावं हे भासू नये.
हो. हो. बरोबर.
बस ना बाबू, खुर्ची घ्या रे, बस.
हो, हो, हो.
हो, सर्व आनंद आहे आमचा त्याच्या आशीर्वादानं.
आशीर्वादानं.
गावात नाही आहे मी आता, अमरावतीला आहे.
अमरावतीला राहता.
हां, एक पोरगं लेक्चर आहे, एक ट्युशन घेते.
असं. अच्छा.
गावात जमीन लागून आहे
हो, हो.
बेलोर.
बेलोरला. असं का?
चांगलं आहे, सर्व आनंद आहे.
बरोबर.
आता ते दुःखासुखाले कोणा सोडलं रे, येतेच आहे काही नाही काही होते.
हो, हो. भोग काही कोणाला चुकले नाही. बरोबर आहे. हो, होतच राहते. प्रत्येकाला लागू आहे. संतालाही नाही सोडलं तर काय आहे? वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज.
काय देवाला नाही सोडलं, त्याचा आपल्याच घ्यावं लागते.
बरोबर आहे. बरोबर आहे. तर थोडक्यात का होईना थोडेफार अनुभव प्रसंग तुमचं दर्शन झालेलं आहे लहानुजी बाबांचं.
हा, हो
जे काही थोडक्यातले अनुभव प्रसंग सांगितले याकरता मी तुमचा आभारी आहो.
हो.
जय गुरु. जय लहानुजी बाबा. समर्थ लहानुजी महाराज की जय.
ते